शेतकरी मित्रांनो, सुधारित पीक विमा योजनेसाठी राज्य शासनाकडून अखेर एकोणीस डिसेंबर रोजी जी आर काढण्यात आलेला आहे आणि आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याच्या ज्या सुरुवातीच्या घटना असतात त्या घटना घडायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ज्या प्रोसिजर्सप्रमाणे राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपये हे पीक कापणी प्रयोगांतर्गत जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यामध्ये जो खर्च आलेला आहे की पीक कापणी करण्यासाठी त्या सर्वांसाठी मिळून राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपयाचा जी आर काढण्यात आला आहे व त्या जी आरमध्ये ज्या माहिती दिलेल्या आहे शेतकरी मित्रांनो, ती माहिती अगदी खूप महत्त्वाची माहिती आहे आणि ती माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याच्या प्रत्येक अपडेट आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आता प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जोपर्यंत खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विम्याचा पैसे प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या खात्यात पडत नाहीत तोपर्यंत प्रत्येक अपडेट आजच्या व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकतीस कोटी रुपये राज्य शासनाने एकोणीस तारखेला नेमकं कशासाठी मंजूर केले? शेतकरी मित्रांनो, पीक कापणी प्रयोगाचा जो खर्च असतो, जो आजपर्यंत जेवढे पीक कापणी प्रयोग झालेत आणि उर्वरित जे राहिलेले आहेत त्या सर्व पीक कापणी प्रयोगाचा अहवाल करण्यासाठी राज्य शासनाकडून जे कर्मचारी नेमलेले असतात त्यांच्यासाठी विमा कंपनीला ही रक्कम अदा केली जात असते आणि त्या रकमेसाठीचा जी आर राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपयाचा जी आर काढण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ह्याच्यावरून हे स्पष्ट होतं आहे की योग्य ते पीक कापणी प्रयोग पोच करणे, योग्य ते पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेणे व राहिलेलेही पीक कापणी प्रयोग व्यवस्थित करून घेणे या प्रक्रियेचा एक भाग आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता पंधरा डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त पीक कापणी प्रयोगाचा अहवाल राज्य शासनाकडे पोहोचलेला आहे. उर्वरित तीस तारखेपर्यंत जे ज्या पिकाचं पीक कापणी प्रयोग राहिलेले आहेत, तूर आणि कापूस या दोन्ही पिकाचा पीक कापणी प्रयोग तीस तारखेपर्यंत येऊ शकतो. त्यामुळे याही गोष्टी व्यवस्थितपणे घडवण्यासाठी, व्यवस्थित करून घेण्यासाठी हा निविष्ट अनुदान राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपयाचा जाहीर करण्यात आला आहे आणि याचा प्रोसिजरप्रमाणे आपल्याला ह्या गोष्टी समजतात शेतकरी मित्रांनो. आता राज्य शासनाकडून हे सर्व प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आता नेमका महत्त्वाचा मुद्दा जो पाहायला गेला शेतकरी मित्रांनो, उद्याच्या येणाऱ्या तीस तारखेपर्यंत सर्व पीक कापणी प्रयोग शासनाकडे पोच केले जातील आणि हे पोच केलेले पीक कापणी प्रयोग विमा कंपनीला दाखल करण्यात येणार आहेत आणि विमा कंपनीला हे पोच केलेले जे पीक कापणी प्रयोग आहेत त्याच्यानंतर विमा कंपनी या गोष्टीवर कारवाई करायला सुरुवात करणार आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये जर पाहिला गेला तर या पीक कापणी प्रयोगाचा अहवालाचा जो रिपोर्ट आहे तो राज्य शासनाकडून प्रशासनाकडून विमा कंपनीला पोचता केल्यानंतर एकवीस दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम पडायला सुरुवात होणार आहे. एक खूप मोठी आनंदाची बातमी आणि खूप मोठी अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, कारण आता जे पीक कापणीचे प्रयोग नव्याण्णव ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के झालेले आहेत, उर्वरित राहिलेले आहेत तूर आणि कापूस या पिकांचे, हेही पीक कापणी प्रयोग पूर्णत्वाकडे जात आहेत आणि ते तीस तारखेनंतर जे रिपोर्ट जेवढे रिपोर्ट आजपर्यंत गेलेले आहेत विमा कंपनीला, त्याच्यानंतर नियम काय सांगतोय, आता जो नियम आहे शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपल्याला पीक विम्याची रक्कम खूप उशिरा मिळालेली आहे, परंतु यावेळेच्या पीक विम्याची रक्कम आपल्याला उशिरा मिळणार नाही. यावेळेची पीक विम्याची रक्कम ही योग्य ते वेळेलाच पीक विम्याची रक्कम द्यावी लागणार आहे, असं राज्याचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलेलं आहे. पीक कापणी प्रयोग जमा केल्यानंतर प्रशासनाकडून विमा कंपनीला पीक कापणी प्रयोग जमा केल्यानंतर एकवीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर विम्याची रक्कम टाकावीच लागणार आहे, असा विमा कंपनीचा नियम आहे. आणि जर विमा कंपनीने या नियमामध्ये जर काही बदल केला तर विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना बारा टक्के व्याज द्यावं लागणार आहे. जर तुम्हाला एका शेतकऱ्याचा पीक विमा जर दहा हजार येणार असेल तर त्या दहा हजाराला तुम्हाला विमा कंपनी व्याज द्यावं लागेल जर उशीर केला तर. त्यामुळं कुणीही शेतकऱ्यांनी यावेळेसच्या पीक विम्यामध्ये उशिरा पीक विमा येईल असं समजू नका. सर्व शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोग हे जर तीस तारखेपर्यंत सर्व पीक कापणी प्रयोग विमा कंपनीला पोचते होते आणि हे तीस तारखेला विमा कंपनीला रिपोर्ट पोचले की डायरेक्ट एक तारखेपासून विमा कंपनीला पुढील एकवीस दिवसाच्या आत, एकवीस दिवसाची मुदत असते पीक कापणी प्रयोग जमा केल्यानंतर, आणि एकवीस तारखेच्या एकवीस दिवसानंतर विमा कंपनीला शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे टाकावेच लागावं टाकावेच लागणार आहेत. आणि आता आपण जर विचार केला एकवीस दिवसाचा तर कमीत कमी जानेवारीच्या एंडिंगपर्यंत हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडायला सुरुवात करावीच लागणार आहे. आणि जर विमा कंपनीनं जर हे पैसे टाकायला सुरुवात नाहीच केली तर शेतकरी मित्रांनो विमा कंपनीला बारा टक्के व्याज द्यावं लागणार आहे. त्यामुळं विमा कंपनी स्वतः व्याज देणार नाही आहे आणि या प्रक्रियेला निश्चित एक आधार देऊन हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकेल. कारण जर आता जर त्यांनी पैसे टाकायला उशीर केला तर केंद्र सरकारचा बडगा विमा कंपनीवर पडणार आहे आणि त्यामुळं पीक कापणी प्रयोगाच्या अहवालापासून एकवीस दिवसाच्या आतपर्यंत विमा कंपनी ही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्यासाठीचा आदेशित झालेला आहे. तसंच जे राज्य शासनाकडून आणि केंद्र सरकारचाही नियम आहे, ह्या नियमाचं पालन विमा कंपनीला करावंच लागणार आहे. अन्यथा बारा टक्के व्याज सर्व शेतकऱ्यांना देण्याच्या भीतीमुळं विमा कंपनी जास्तीत जास्त एकवीस दिवस जर त्यांचा नियम असला, आपण जर ढोबळमानाने विचार केला तर शेतकरी मित्रांनो जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होऊ शकतात. कारण पीक कापणी प्रयोगाचा अहवाल जोपर्यंत जमा होत नाहीत तोपर्यंत या गोष्टीला उशीर होणार आहे. सध्याच्या पिरियडमध्ये जर पाहिलं गेलं तर जास्तीत जास्त पीक कापणी प्रयोग झालेत, पीक कापणी प्रयोग राहिलेत ते कापूस आणि तुरीचे हे तीस तारखेपर्यंत कधीही जमा होऊ शकतात आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम विमा कंपनीला टाकावीच लागणार आहे, अन्यथा बारा टक्के व्याज विमा कंपनीला द्यावं लागणार आहे. हीच एक सर्व शेतकऱ्यांना नवीन अपडेट द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.